कवी असतील माननीय प्रवीण सर.
माझी प्रथम कविता असल्यामुळे गणेशास वंदन, सरस्वतीस नमन आणि नमस्कार श्रोतेगण. सगळं निसर्गावरच लिहिले आहे. निसर्गावर थोडक्यात लिहिलेलं आहे मी, पण पूर्ण अर्थपूर्ण आहे. <clears throat> कवितेच्या कल्पनेतून जे वास्तव येतं तेच कवितेचं अस्तित्व असतं, हे या हिशोबातून मी निसर्गात ही कविता म्हणत आहे. निसर्गात मी उभा भेटतो त्या नभा, रोज येते प्रभा घेऊन किलबिल सभा. किरणे आहे जोवर उडत राहील नभावर, माझ्या पंखाच्या सावलीचे नक्षी तोवर राहील भुवर. किरणाचा अस्त झाला जेव्हा क्षितिजाकडे गेला थवा, पुन्हा येईल ती पहाट घेऊन किलबिलाट नवा, किलबिलाट नवा. निसर्गात उभा भेटतो त्या नभा.
माननीय पेंढारकर सर यांना मी नम्र विनंती करते, आपण माननीय Pravin Multaikar सर यांचा सन्मान करावा. धन्यवाद.